महाविकास आघाडीचं सरकार गेलं, भारतीय जनता पक्षाचं महायुतीचं सरकार आलं. महायुतीमध्ये जे घटक पक्ष आहेत त्यांनी देखील राणांच्या उमेदवारीला विरोध केला, पण तरी देखील अपक्ष अर्ज न भरता आपल्या पक्षाचा राजीनामा देऊन नवनीत राणांनी भाजपमध्ये प्रवेश करून उमेदवारी मिळवली. 2024ची निवडणूक तोंडावर आहे आणि आता नवनीत rana विरुद्ध काँग्रेस अशी थेट लढाई होणार आहे. या लढाईत तिसरा फॅक्टर देखील आहे आणि तो फॅक्टर आहे प्रहार फॅक्टर. महायुतीतलाच एक घटक नवनीत राणांच्या थेट विरोधात गेलाय, पण या अमरावतीत पुन्हा एकदा नवनीत rana जिंकू शकतात का की काँग्रेस आपला गड वापस घेणार? पाहूयात या व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी आहे अनिकेत, तुम्ही पाहताय Maharashtra Bhumi विशेष खासदारकी. आज चर्चा करणार आहोत अमरावती लोकसभा मतदारसंघापर्यंत. या SC साठी राखीव असलेला हा जो लोकसभा मतदारसंघ आहे, इथे 1984 पर्यंत काँग्रेसचा एक हाती होल्ड होता. त्यानंतर 1999, 2004, 9 आणि 14 असे 4 टर्म इथे शिवसेनेचे आनंदराव अडसूळ जे आहेत ते खासदार होते. 2021ला, आता 21-22ला ज्या प्रकारे बंड झालं शिवसेनेत, त्यानंतर आनंदराव अडसूळ यांनी शिंदे गटाची वाट धरली आणि असं ठरवण्यात आलं होतं की ही जागा जी आहे ती कदाचित आनंदराव अडसूळ किंवा त्यांच्या मुलाला तिथे खासदारकीसाठी देण्यात येईल. पण महायुतीत ही जागा भारतीय जनता पक्षासाठी सुटली आणि नवनीत rana यांनाच पुन्हा एकदा उमेदवारी देण्यात आली. 2019ला अपक्ष निवडून आलेल्या नवनीत rana या पुन्हा एकदा इथे खासदारकीच्या मैदानात आलेल्या आहेत. आता जाणून घेऊयात याची विधानसभा न्याय स्थिती कशी आहे. एकूण 6 विधानसभा आहेत, त्यामध्ये पहिली येते बडनेरा, इथून रवी rana, नवनीत राणांचे पती जे आहेत ते 3 टर्मचे खासदार आहेत, आमदार आहेत, माफ करा, रवी rana हे 3 टर्मचे इथले आमदार आहेत, त्यांचा पक्ष आहे. त्यानंतर दुसरी जी विधानसभा येते ती अमरावतीची, इथून सुलभा खोडके ज्या इंडियन नॅशनल काँग्रेस म्हणजे काँग्रेसच्या आमदार आहेत. त्यानंतर तिवसा आहे, तिवसातून यशोमती ठाकूर आहेत, त्या काँग्रेसच्या आमदार आहेत, त्या देखील 3 टर्मच्या आमदार आहेत. दर्यापूर आहे चौथा मतदारसंघ, जिथून balwantwankhede ज्यांना यावेळी लोकसभेच्या रिंगणात आणलेलं आहे दर्यापूरचे, ते देखील काँग्रेसचेच आमदार आहे. चौथा झाला, पाचवा आहे मेळघाटचा विधानसभा, जिथून राजकुमार पटेल आहेत प्रहारचे, आणि सहावा आहे अचलपूर, जिथून प्रहारचेच अध्यक्ष ओमप्रकाश उर्फ बच्चू कडू जे आहेत ते इथले आमदार आहेत. म्हणजे 6 पैकी 3 विधानसभेमध्ये काँग्रेसचे आमदार आहेत, 2 मध्ये प्रहारचे आमदार आहेत आणि एकामध्ये इंडिपेंडंट आणि महायुतीचे आमदार आहेत. म्हणजे महायुतीचे तसं पाहायला गेलं तर इथे 3 आमदार आहेत, पण 3 पैकी 2 आमदार सध्या नवनीत राणांच्या विरोधात आहेत. त्यांनी देखील ठाकरे गटाचेच एक दिनेश नावाचे त्यांचे उमेदवार आहेत ते रिंगणात आणलेले आहे. म्हणजे पक्ष बलाबलाच्या याच्यानुसार जर आपण गेलं तर बलाबल जे आहे ते काँग्रेसच्या बाजूचं आहे. काँग्रेसचे 3 आमदार आहेत, म्हणून काँग्रेसचा गड जो आहे तो पुन्हा एकदा 2024ला काँग्रेसकडे येण्याची शक्यता वर्तवण्यात येते आहे. बळवंत वानखेडेंच्या रूपात एक कॅन्डिडेट म्हणूयात काँग्रेसचे, त्यांना इथे उमेदवारी देण्यात आलेली आहे. यशोमती ठाकूरांवर जबाबदारी असणार आहे, त्यानंतर सुलभा खोडके यांच्यावर जबाबदारी असणार आहे त्यांना जिंकून आणण्याची. इथे राष्ट्रवादीचा देखील होल्ड आहे शरद पवार गटाचा. शरद पवार गटाने जर इथे मदत केली, शिवसेना ठाकरे गट ज्यांचे 4 टर्म इथले खासदार होते, आनंदराव अडसूळांच्या विरोधातला जो काही गट आहे तो इथे ऍक्टिव्ह होऊ शकतो आणि त्यांची जर साथ मिळाली तर अमरावतीमध्ये काँग्रेसचा खासदार यावेळी येऊ शकतो. तर दुसरीकडे सर्वात मोठं चॅलेंज असणार आहे नवनीत rana यांच्या पुढे, ते म्हणजे प्रहारची शांतता करणं, म्हणजे प्रहार जो महायुतीचा घटक पक्ष आहे त्यांच्यासोबत समन्वय साधणं आणि त्यांना आपल्या बाजूने खेचणं. जर त्यामध्ये नवनीत rana यशस्वी झाल्या आणि प्रहारच्या उमेदवाराने जर माघार घेतली तर मात्र नवनीत rana यांचा विजय सोपस्कर होऊ शकतो, सोपा होऊ शकतो. त्यांना एक मोठा पाठिंबा प्रहारकडनं, त्यांचे 2 आमदार असल्यामुळे त्या 2 विधानसभेमध्ये आणि स्वतःच्या बडनेऱ्यामध्ये त्यांना तिथे तो पाठिंबा आहे तो मिळू शकतो आणि तर ती जी लढाई आहे ती काहीशी जिंकण्यामध्ये त्यांना यश मिळू शकतं. पण ह्या सगळ्या ज्या गोष्टी जेव्हा प्रहारचे म्हणजे प्रहारचे लोक त्यांच्यासोबत असतील, पण प्रहारचे लोक त्यांच्या विरोधात आहे. याशिवाय आनंदराव अडसूळांचे पुत्र यांनी देखील अपक्ष फॉर्म भरलेला आहे. शिवसेना शिंदे गट देखील त्यांच्या बाजूचे नाही आहेत. म्हणजेच महायुतीतले जे घटक पक्ष आहेत त्यांची नाराजी ओढावून इथे भारतीय जनता पक्षाने नवनीत राणांना तिकीट दिलेलं आहे. नवनीत राणांना हे दिलेलं तिकीट त्यांच्या पाठीशी केवळ एक मतदारसंघ आहे बडनेरा, आणि त्याच्याच जोरावर त्या सध्या काम करताना पाहायला मिळत आहेत. त्यांना महायुतीतले इतर घटक पक्ष मदत करतील का? त्या असं म्हटलं जातं की त्यांनीच भारतीय जनता पक्षाचं कार्यालय फोडलं आणि त्यांना भाजपने उमेदवारी दिली, किंवा त्यांच्या विरोधात वातावरण असताना देखील भाजपने उमेदवारी दिली. शेवटी भारतीय जनता पक्षाने तिकीट दिलंय म्हटल्यावर त्यांच्यासाठी महायुतीतले इतर घटक पक्षांनी काम करायला पाहिजे, पण ते करतील का? प्रहार विशेषतः काम करेल का हे पाहणं गरजेचं ठरेल. तर दुसरीकडे बळवंत वानखेडेंना आता हा चान्स आहे खासदारकी लढवण्याचा आणि जिंकण्याचा, कारण 3 आमदार इतकं स्ट्रॉंग वातावरण जे आहे लोकसभेनिहाय काँग्रेसमध्ये फार नाहीये. काँग्रेससाठी महाराष्ट्रात असे फार कमी मतदारसंघ आहे जिथे काँग्रेसचे आमदार जास्त आहेत, म्हणून काँग्रेससाठी जिंकण्यासाठी ही चांगली सीट आहे अमरावतीची, जिथून काँग्रेस आपला खासदार निवडून आणू शकतं. आता काँग्रेस यामध्ये किती एफर्ट टाकतं, यशोमती ठाकूर, सुलभा खोडके कशी जबाबदारी घेतात, बळवंत वानखेडे कशा पद्धतीने प्रचार करतात, त्यांना त्यात यश मिळतं का हे येणाऱ्या काळात कळेलच. पण तोवर तुम्हाला काय वाटतं, अमरावतीची लढाई यावेळी कोण लढणार, कोण जिंकणार, नवनीत rana की बळवंत वानखेडे? तुमचं मत आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.